हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. मित्रांनो, लग्न झालं म्हणून नवरा बायकोचं नातं टिकूनच राहत असं नाही. ते टिकून राहण्यासाठी नातं हेल्दी असावं लागतं. आरोग्य सांभाळताना आरोग्यासाठी काय चांगलं काय वाईट हे आपण सतत माहिती करून घेतो. जे चांगलं ते स्वीकारून जे वाईट ते सोडत जातो. नवरा बायकोच्या नात्यातली सुदृढता टिकवून ठेवण्यासाठीही नेमकी याचीच गरज असते आणि अनेकदा अनेकांकडून याकडेच दुर्लक्ष होतं. संवाद हा कोणत्याही नात्यासाठी ऑक्सिजनचं काम करतो. नवरा बायकोच्या नात्यात तर प्रेम, विश्वास निर्माण करण्यात संवादाचा वाटा खूप मोठा असतो. पण संवादाचा विसंवाद होत असेल, भांडणाचं विसंवादाचं कारणच संवाद असेल तर संवाद साधताना आपलं काय चुकतंय हे नवरा बायकोनं तपासून घ्यायला हवं. नवरा बायकोच्या नात्यांमध्ये जर सतत भांडणे होत असतील तर त्यामध्ये माघार कोण घ्यावी, त्यामुळे आपली मांडणी होणार नाही त्याची माहिती जाणून घेणार आहोत. जगात असा एकही देश किंवा एकही घर नाही जिथे नवरा बायकोचे भांडण होत नसेल. नवरा बायकोच्या भांडणाला कारणीभूत कोण? या प्रश्नाचे युनिक उत्तर सांगणे शक्य नाही आणि या प्रश्नाचे उत्तर आजवर कोणाला देताही आली नाही. नवरा बायकोच्या भांडणाची जबाबदारी दोघेही झटकतातच. दोघांच्या भांडणात माघार कुणी घ्यायची हा प्रश्न तर सर्वांना पडत असतो. संसार दोघांशिवाय चालवणे अशक्य आहे. सुखी आणि आनंदी संसाराला दोघेही आनंदी असणे आवश्यक आहे. भांडणाला असंख्य कारणे असल्याने कुठल्या कारणाने भांडणाला सुरुवात होईल सांगता येत नाही. दोघांमधील भांडण दोघांमध्येच राहणे योग्य असते, तरी हा प्रश्न राहतोच. दोघांच्या भांडणात माघार घ्यायची कुणी? दोघांनाही संसार, मुलं बाळ प्रिय असतातच. परंतु अनेक वेळा भांडणामुळे परिस्थिती हाताबाहेर जाऊन संसाराचे वस्त्र उसवते. भांडण चुकीने किंवा गैरसमजाने होत असते. भांडणाचे कारण काय आणि भांडण झाल्यानंतर माघार कोणी घ्यायची हा प्रश्न बाजूला राहतोच. नवरा बायकोच्या भांडणात माघार घ्यायची कुणी? म्हणून ज्याचे चुकले त्याने माघार घ्यावी. पण आता तुम्ही असे म्हणत असाल की चूक कोणाची हे कोण ठरवणार? तर नवरा किंवा बायकोला माहीत असतं की स्वतःची चूक आहे किंवा नाही. व्यक्ती जगाला खोट बोलेल, फसवेल, परंतु स्वतःच्या अंतर्मनाला स्वतःची चूक आहे किंवा नाही ते कळते. स्वतःची चूक मान्य करण्यामध्ये अडथळा जर कोणी आणत असेल तर तो